Kolhapur जिल्ह्यात लग्न कुणाचंही असो, हा पाहुणा हमखास ठरलेला आहे. लग्न समारंभात येतो, लग्नात जवळच्या नातेवाईकासारखा वावरतो, कोल्हापुरी फेटा बांधतो आणि मंगल कार्यालयातून बाहेर पडताना लग्नाला आलेल्या महिलांच्या दागिन्यावर डल्ला मारतो. मंगल कार्यालयामध्ये दागिने चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कोल्हापूर गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. या चोरट्याकडून तब्बल चार लाखाचे दागिने कोल्हापूर पोलिसांनी जप्त केले आहेत. बाळासो उर्फ अजित पाटील असे या संशयिताचे नाव असून तो कोल्हापुरातला आदमापूरचा राहणार आहे. याची चोरी करण्याची पद्धतच अनोखी असल्याने पोलिसांना सापडून येत नव्हता. मात्र ज्यावेळी कोल्हापूर पोलिसांना हा सापडला त्यावेळी त्यांनी एकवीस गुन्हे केल्याची कबुली दिली. या चोरट्याने केवळ कोल्हापूर जिल्ह्यातच नाही तर पुणे, सांगली, सातारा येथे होणाऱ्या लग्न समारंभामध्ये दागिन्यावर डल्ला मारला आहे. हे चोरलेले दागिने तातडीने तो विकत नव्हता, तर स्टीलच्या डब्यामध्ये भरून तो जमिनीमध्ये पुरून ठेवायचा. मात्र याचा मागमूस लागताच कोल्हापूर पोलिसांनी त्यांनी जमिनीमध्ये पुरून ठेवलेले दागिने देखील शोधून काढले. त्यामुळे तुमच्या कार्यक्रमामध्ये कोल्हापुरी फेटा बांधलेला मात्र अनोळखी व्यक्ती दिसल्यास त्याच्यापासून सावध राहा.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या लग्न सराईचे सीझन असल्यामुळे काही मंगल कार्यालय, लक्ष्मी तीर्थ येथील इंगोले मंगल कार्यालय, जय पॅलेस कळंब मंगल कार्यालय, तसेच हनबरवाडी येथील सृष्टी फार्म हाऊस या मंगल कार्यालयामध्ये मागील काही दिवसापासून चोरीचे प्रकार घडलेले होते. त्यामध्ये वधूवरांचे असलेले दागिने, त्यांना मिळालेल्या वस्तू याची मोठ्या प्रमाणामध्ये चोरी झाल्याची दिसून आलं होतं. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी सुरेश पाटील, रुपेश माने, अमित सर्जे ही माहिती घेत असताना त्यांना मंगल कार्यालयामधून एक इसम हा दागिने चोरी घेऊन जात असताना दिसला. त्यांनी त्याबाबतची तांत्रिक माहिती, त्याचप्रमाणे त्याची गोपनीय माहिती प्राप्त केली असता तो रेकॉर्डवरील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आणि सदरचा इसम हा आदमापूर या ठिकाणी राहत असून त्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आदमापूर येथून ताब्यात घेतले. त्याचे नाव बाळासाहेब उर्फ अजित प्रकाश पाटील असे असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. त्याच्यावरती यापूर्वी एकवीस गुन्हे दाखल असून पुणे व कोल्हापूर या ठिकाणी एकवीस गुन्हे दाखल आहेत. सदर इसमाची कडे सखोल चौकशी केली असता तो सदर मंगल कार्यालयामध्ये पाहुणा बनून जात होता, फेटा घालून मंगल कार्यालयात वावरत होता व ज्या ठिकाणी त्यास दागिने असल्याची माहिती मिळत होती त्या ठिकाणावरून तो दागी दागिने चोरून घेऊन जात होता. सदरच्या दागिने बाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने ते दागिने त्याच्या घराच्या पाठीमागं असलेल्या एका खड्ड्यामध्ये पुरून ठेवल्याचे सांगितले. त्या ठिकाणी पंचासमक्ष सदरचे दागिने हस्तगत करण्यात आलेले असून सर्वच्या सर्व दागिने हस्तगत करण्यामध्ये कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाला यश मिळालेले आहे. ते दागिने बेचाळीस ग्रॅम इतके वजनाचे होते व सदरचा सर्व मुद्देमाल हा ताब्यात घेऊन त्या गुन्ह्यामध्ये त्यास अटक देखील करण्यात आलेली आहे व त्याबाबतचा तपास सध्या दक्षिण पोलीस ठाणे करीत आहे.
आव्हान.
अ, यापुढे भविष्यामध्ये जेव्हा अ, मंगल कार्यालयामध्ये एखादा समारंभ असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी जे येणारे पाहुणे असतील किंवा अ, येणारे जे वधूवर पक्षाकडील नातेवाईक किंवा जे आयोजक असेल यांनी दागिन्याची योग्य ती काळजी घ्यावी. आपल्या मौल्यवान वस्तू कुठेही राहणार नाहीत, अ, त्याबाबत योग्य सुरक्षित ठिकाणी ठेवल्या जाव्यात. त्याचप्रमाणे सर्व मंगल कार्यालय या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे अ, आयोजकांनी लावून घ्यावेत, जेणेकरून असे प्रकार घडणार नाहीत व घडलेले प्रकार लवकर उघडकीस येऊ शकतात.